न्यूनगंड म्हणजे काय? तर न्यूनगंड म्हणजे आपल्या मनामध्ये भीती निर्माण होणे. आपल्या मनामध्ये जर भीती निर्माण झाली ना, तर मनामध्ये अनेक वेगवेगळे विचार यायला सुरुवात होते. मनामध्ये निराशा येते, नैराश्याचं वातावरण आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतं. म्हणजे ही एक प्रकारची भीती मनामध्ये असते आणि त्यामुळे नकारात्मक विचार आल्यामुळे आपला आत्मविश्वास हा हळूहळू कमी कमी होत जातो. एकदा का आत्मविश्वास आपण गमावला ना, तर तुम्ही कुठेही जा, सार्वजनिक ठिकाणी जा, ऑफिसमध्ये जा, तुम्हाला तुमची किंमत ही कधीच मिळणार नाही. समोरच्याकडून जर तुम्हाला रिस्पेक्ट हवा असेल ना, तर आपल्या मनातला न्यूनगंड हा बाजूला हटवणं खूप गरजेचं आहे. तरच आपल्या आत्मविश्वासाला ही जागा मिळू शकते आणि आपला आत्मविश्वास कायम टिकून राहायला मदत होते.